आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya Live. एकेकाळी कांदा आणि गुळाच्या व्यापारासाठी प्रसिद्ध असलेल्या नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नीरा येथील बाजारात बाजार समितीच्या वतीने पुन्हा एकदा कांदा खरेदी विक्री व्यवहार सुरू करण्यात येणार आहेत. याबाबत आमदार संजय जगताप यांनी आज बुधवारी नीरा येथील ग्रामपंचायत कार्यालयात कांदा व्यापाऱ्यांशी चर्चा केली. लवकरच नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात कांद्याचे लिलाव सुरू करण्यात येणार असल्याची माहिती आमदार संजय जगताप यांनी दिली. यासाठी व्यापारी आणि शेतकरी यांना आवश्यक त्या सोयी सुविधा नव्याने निर्माण करणार असल्याचेही त्यांनी म्हटले. यावेळी नीरेच्या सरपंच तेजश्री काकडे, उपसरपंच राजेश काकडे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुदाम इंगळे, विराज काकडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, ग्रामपंचायत सदस्य, व्यापारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण बघितलं असेल, नीरा ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच या ठिकाणी आहेत, उपसरपंच राजाभाऊ आहेत, त्याचप्रमाणे आपल्या नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे डायरेक्टर शहासाहेब या ठिकाणी आहेत. या सर्वांनीच इनिशिएट केलं होतं आणि लोणंदचे जवळपास 20 कांदा व्यापारी आम्ही त्या ठिकाणी निमंत्रित केले होते आणि त्या सर्व व्यापाऱ्यांनी पॉझिटिव्ह सिग्नल दिलेला आहे की या ठिकाणी कशा प्रकारे कांदा व्यापार सुरू करायचा. त्याच्याबाबतची आता आजची प्राथमिक मीटिंग होती. दुसरी मीटिंग ही नीरा मार्केट कमिटीच्या बरोबर त्या ठिकाणी त्यांच्या सभापती, उपसभापती आणि त्यांच्याबरोबर येऊन व्यापाऱ्यांना ज्या सुविधा प्राथमिक स्वरूपामध्ये पहिल्या 3 वर्षासाठी द्यायच्या त्याच्या संदर्भातली चर्चा होईल आणि कांदा व्यापार लवकरात लवकर सुरू करत आहोत, आम्ही सुरू करणार आहोत, त्याच्यासाठी इनिशिएट करतोय. ग्रामपंचायतीचेही सरपंच, उपसरपंचांनी त्याच्यासाठी आश्वासित केलं आणि महत्त्वाचं म्हणजे ग्रामपंचायतीबरोबरच नीरेचे सर्व ग्रामस्थ, नीरेचे सगळे व्यापारी त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे याला पाठिंबा द्यायला आलेले आहेत आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे की नीरेमध्ये लवकरच कांद्याचा व्यापार पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे फुरवेल. आणि महत्त्वाचं म्हणजे नीरेकरांना, नीरा ग्रामपंचायतीला, नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीला आणि लोणंदच्या कांदा व्यापाऱ्यांना सुद्धा शाश्वत बाजारपेठ ही केवळ 3 वर्षासाठी नकोय तर पुढचे 50 वर्षाचं नियोजन करून आम्ही त्या ठिकाणी हा बाजार त्या ठिकाणी.
प्रतिनिधी राहुल शिंदे, नीरा पुरंदर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.